गावाकडील सुंदर असा सूर्योदय. सकाळचे सहा वाजलेत. पक्ष्यांची किलबिलाट चालू आहे. आमची आजी काम करते. टोम्या सकाळ सकाळी उन्हाला बसलेला आहे आणि सकाळी आंघोळीची तयारी आमचे वडील गरम पाणी करून देतात. गप्पा गोष्टी करत करत गरम पाणी करतात. पक्ष्यांचा हा सुंदर किलबिलाट ऐकून मन प्रसन्न होतं. आम्ही मुंबईवरून येतो ते फक्त पक्ष्यांचा आवाज ऐकण्यासाठी. मन भरून जातं. कधी आम्ही गावी येतोय आणि सकाळी सहा वाजता हा पक्ष्यांचा किलबिलाट कानावर पडतोय, मन प्रसन्न होतंय. आज महाशिवरात्री आहे. सगळ्यांची गडबड गडबड चालू आहे.
परत ट्रॉली खाली केली, परत दुसऱ्या ट्रॉलीत भरलं, अर्धी अर्धी.
सुंदर अशी सकाळ. सकाळची प्रत्येकाची कामं चालू आहेत. आईनं शिर्डी सोडलेली आहे, कोकरं सोडलेत, कोंबड्या सोडलेत. आईचं काम चालू आहे. आई आता कोकरांना गहू सकाळ सकाळी घालते. आईची साफसफाई चालू आहे. एकदम सुंदर निसर्गरम्य वातावरण. रुपाली अंगण झाडू झाडत आहे. टोम्या शेतीमध्ये ऊस आहे. सुंदर अशी सकाळ पाहण्यासाठी आतुरलेलो आहोत आम्ही. चिमणींची चिलचिलाट. चिमणी आमच्या गाडीची काच फोडली. म्हातारी आजी आमची सर्व अंगण साफ करते. शंभर वर्ष पूर्ण झालीत आजीबाईला. हेच ते गावाकडील आयुष्य. शहरापेक्षा एक सुंदर एक आयुष्य आहे गावाकडील. आजीला शंभर वर्ष पूर्ण झालेत. आजी बसत सुद्धा नाहीये, काय नाही काहीतरी काम करत असते. अजून एक दीड भाकरी खाते, काम करते, निरोगी आहे. एकही गोळी लागत नाही आजीला. आमचा आरुष चिमणी चिमणी काय काच ठेवत नाही आमच्या गाडीची, काच फोडून टाकणार आहे आज. सकाळ सकाळी आईची गडबड चालू आहे. आजीचा नाश्ता चालू आहे.
गावी राहण्यामुळे आजी आमची पूर्ण निरोगी आहे, शंभर प्लस आहे.